तर नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. मी प्रतीक करंजकर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल Kokani varas यावर. तर मित्रांनो, आज आहे तुळशी विवाह. तर अनेक दिवस गेले, अनेक दिवस आपली दिवाळी सुरू आहे आणि दिवाळीचा शेवट आज होतो, म्हणजे तुळशी विवाह झाल्यानंतर दिवाळी संपते असं समजलं जातं. तर काल होती भागवत एकादशी. तर ती एकादशी पंढरपुरात खूप मोठ्या उत्साहाने, आनंदाने आपले वारकरी साजरे करतात आणि तिकडे तुळशी विवाह झाल्यानंतर मग आपल्याकडे म्हणजे बाकीच्या ठिकाणी तुळशी विवाह होतात. तर आज आहे आमच्या चाळीत तुळशी विवाह. तर आमच्या चाळीत सगळे सण उत्सव आपल्या परंपरेशी जे सर्व सण उत्सव जोडलेले आहेत ते सर्व साजरे केले जातात. म्हणजे कार्तिक एकादशी असेल किंवा जेव्हा जेव्हा सांस्कृतिक आपले सण उत्सव असतात परंपरेशी आपल्या जोडलेले, तेव्हा आमच्या साईबाबांच्या मंदिरात भजन होतं आणि बाकीचे जे काय आपले म्हणजे सगळेच सगळे सण उत्सव साजरे केले जातात आमच्या चाळीत. बाकीच्या चाळीत म्हणजे एवढं काय मला माहीत नाही, पण आमच्या चाळीत तर सगळे साजरे केले जातात. दहीहंडी असो, परत भरपूर अनेक आता आठवत नाहीत ना, म्हणजे आठवतात थोडेफार, म्हणजे दसरा असो, त्या दिवशी तर पूजाच असते आमच्या चाळीत. तर आता मी आहे साईबाबांच्या मंदिरात आणि आता थोड्याच वेळेत नंतर आपल्या तुळशी विवाहाला सुरुवात होईल आणि आता जाऊया बाहेर. तुळशी विवाह इथे बाजूलाच त्यांचं घर आहे, तिथेच पहिल्यापासून म्हणजे होतो आणि सुंदर अशी रांगोळ्या काढल्या सगळ्यांनी. आम्ही आमची सुद्धा दाखवतो बाकीची. आणि गल्ली दिवाळीत किती सुंदर दिसते. गावात तर आता सध्या भात झोडणा चालू आहे आणि आता गावाला शेतीची कामं असतात. मुंबईची दिवाळी म्हणजे साजरी संगीत असते, गोड धोड, नवीन कपडे घाला, फोटो काढा, हा टाळा तो टाळा असा असतो. तर आता तुम्हाला रांगोळी दाखवता, जास्त बडबड करत नाही. आपले जो मेन जिथं लग्न लागेल ना तुळशीचा, तिथनं सुरुवात करता, गल्ली दाखवता, सगळ्यांच्या रांगोळ्या दाखवता. कमेंटमध्ये सांगा कोणाची रांगोळी आवडली, म्हणजे सांगा तुम्हाला कोणाची रांगोळी आवडली असं काहीतरी, नाहीतर कुठल्या रांगोळी आवडली असेल सांगा, असं काय आपलं काही नाही. हा, तर चला जाऊया.
सर्वांना अक्षता मिळाले का? शुभ मंगल. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमरं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो राञ्जनसंस्थितं गणपति कुर्यात् सदा मङ्गलं शुभमङ्गलं सावधान।
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्रतनया शरवन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गळा गंडकी पूर्णात् पूर्ण जलये समुद्र सरिता कुर्या सदा मंगलं शुभमंगल.
शुभमंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी, अश्रू दिसे लोचनी, भावंडास विसरू नको तू मुली, जाशी पतीच्या घरी. रागाने तुझ बोलता जरी कुणी, सोडू नको नम्रता. जा मुली तू दिल्या घरी सुखी राहा, कुर्या सदा मंगलम शिवमंगलम.
शुभमंगल सावधान. बालाकार परस्परे करगा घालून गोपांगडा गाती नाचती पाहती अवघिया एका जग जीवना सोयाचे मणिवोविले भुजगुणे गोऱ्या शशांकानना त्यांशी क्रीडत कृष्णाची वधुवने कोर्या सदा मंगला शुभमंगला.
शुभमंगल सावधान. मोठे दोंद पटी फणींद्र बरवा बाले शशी शोभतो हस्ती अंकुश लाडू पद्म परशु दंती राम झळकतो पायी पैंजण घागरी ऋणजुनी प्रेमे भरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभ मंगल.
शुभमंगल सावधान. शुभमंगल सावधान. कोण घेतंय? झाले लग्न नवरा घेऊनिया वागरा गृहोत्के मधुपर्क पूजन करा अंतपटा ते धरा दुष्टा दुष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगर्भदान करणे लक्ष्मीपते मंगलम शुभमंगलम सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते गृहो स्मरामि. शुभमंगल अति सुमुहूर्त सावधान, अति सुलग्न सावधान.